तर चला जेवूया आपण. आणि आज आहे आमटी केलेली आहे मम्मीने, शेवग्याची आमटी आणि कारल्याची भाजी आहे.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
Good morning, welcome to my new vlog. Morning walking guys. चला, धुकं तर पडलेलंच आहे, थोडा थोडा पाऊस जाऊ शकतो आता धुक्यामुळं. पटकन जाऊ फिरवू आला. आज आभाळ तर आहे वरती, बघू शकता, आणि खाली धुकं आहे, विशेषच आहे, है की नाही बघा. वरती आभाळ पण आहे, खाली धुकं पण आहे, नजाराच वेगळा आहे. चला फिरवू आला, फ्रेश होऊ, परत घरी येऊ. मला फ्रेश करतो तोच तर आता फिरवून बघतोय कसं बाई, याला बांधलाय म्हणजे पळतोय माकड तोंडी, त्यामुळं बांधावं लागतोय आता. येताना सोडायचं निवांत, हे नाही काळू. चला, मोरांचा कालवा सुरू आहे. सकाळ सकाळी चिमण्यांचा किलकिलाट जे येतोय ना कानावर, म्हणजे दिवसभर परत नसते एवढं, जेवढं सकाळ सकाळी असते तेवढं. मम्मीचा स्वयंपाक पूर्ण झालेला दिसतोय, फक्त चहा प्यायचा आता. चहा पिऊ, फ्रेश होऊ आणि सटकू लवकर. दूध आणू, दूध आणायचं आणि मग सटकायचं आहे. काय म्हणायचं आई? चला चहा. चहा का दिसेना? कुठे आहे कोरा? ते दूध नाही ना, ते पण किती थोडंच आहे ना. तर चला जेवूया आपण. आणि आज आहे आमटी केलेली आहे मम्मीने, शेवग्याची आमटी आणि कारल्याची भाजी आहे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
काय बोलायचं आता, चला जेवूया आणि मग तुम्हाला भेटूया. धन्यवाद. इथे गँग मोबाईलवर आहे, इथे एक मोबाईलवर आहे, इथं आमचं चाटम चाटी चालू आहे.
आता बसले ना गप गेला ना थोडा.
चाटम चाटी, चाटम चाटी चालू आहे ना तुझी? हा, मी ओळखलं तुला, चाटम चाटम करून. चला ब्लॉगला बंद करू. आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.